चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हजारो वर्षाची परंपरा असलेली चंदगड शिमगा उत्सवमध्ये वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी शिवाजीराव पाटील यांची भेट घेऊन या शिमगा उत्सवाचा आनंद लुटला. कसा पाहू. आज चंदगड येथील हा शिमगोत्सव यापूर्वी तुम्हाला काय माहिती होती का आणि आज हा उत्सव बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, माहिती नेहमी होती, पण कधी बघायचं मला योग त्या पद्धतीने येत नव्हता. खरं म्हटलं तर चंदगड हे गाव हे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामधील एक शेवटचं टोक असलेलं तालुका आणि टोक असलेलं गावं इथनं आहेत. इथनं अगदी आंबोली मला वाटते 20 किलोमीटर इथनं बॉर्डरवर आहे आणि शिमगोत्सव हे नेहमी आम्ही ऐकून होतो. चांगल्या पद्धतीनं फार शिमगोत्सव साजरा चंदगडमध्ये होतो आहे हे आम्ही ऐकूनच होतो, पण आम्हाला आज बघण्याचा योग निश्चितपणानं मिळाला, आनंद होतो आहे. अगदी चांगल्या पद्धतीनं थाटामाटात चंदगडचे सर्व नागरिक हे जवळपास मला वाटते स्वखर्चानं हा शिमगोत्सव साजरा करतात. एका दिवसामध्ये नाही म्हटलं तरी 15-20 लाख रुपयाचे म्हणजे खर्च या सर्व नागरिकांना होतो आहे, पण तरीही उत्साहामध्ये मला वाटतं संध्याकाळी आता 10:30 वाजल्यापासून पहाटे 4 वाजेपर्यंत शिमगोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होतो. त्यासाठी मी सर्व चंदगडकरांना पहिला शुभेच्छा देतो. निश्चितपणानं शिमगोत्सवच्या माध्यमातून आज आमच्यासारख्यासुद्धा युवकांना या आधुनिक जगामध्ये पारंपरिक पद्धतीनं अजूनसुद्धा सण साजरा कसा करायचा ही एक निश्चितपणानं ज्ञान आम्हाला मिळालं. आणि
तर हा हजारो वर्षाची परंपरा असणारा हा शिमगा उत्सव आहे आणि यामध्ये कलाकार स्वखर्चाने प्रयत्न करत असतात. आपण शासन दरबारी यांच्यासाठी अनुदान मिळण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का?
नाही, निश्चितच प्रयत्न करणार आहोत. पेपरला सुद्धा मी या संदर्भात बातमी ती वाचली होती आणि मुख्यमंत्री साहेबांच्या दारी हा विषय घालून शिमगोत्सवाला एक चांगला दर्जा कसा देता येईल याच्याकडे आम्ही निश्चितच बघणार आहोत. आणि सर्वजणांना, चंदगडकरांना पुन्हा शिमगोत्सवाच्या आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
ठीक आहे.